नमस्कार दादा, तुमचं नाव काय?
हा नमस्कार. माझं नाव साई लोणे.
कुठलं गाव काय?
आपलं गाव कुरुंदवाड, तालुका शिरोळ.
अं, काय घोड्याचं नाव काय आपल्या?
घोड्याचं नाव कॅप्टन आहे आपल्या.
कॅप्टन आहे.
कॅप्टन.
अं, कधीपासून तुम्ही या क्षेत्रात आहे काय?
तरी लहानपणापासून आवड आवड आहे या क्षेत्राची.
होय.
तरी पाच सहा वर्ष झाले आपण या क्षेत्रात आहे.
आजचं नियोजन कसं आहे काय?
आजचं नियोजन कुरुंदवाड कॅप्टन आणि कागल भारत.
हा, कधी झाले नियोजन?
नियोजन आपले एक पाच सहा दिवस झालं नियोजन झाले.
झालंय का?
होय.
कितव्या गटाला पळणार आहे काय कुठल्या?
आदत आदत नवतरला.
आज नंतरला.
होय.
किती वर्षाची घोडे?
घोडा आपलं दोन दोन वर्षाचा आहे.
बाकी आतापर्यंत मैदान कुठं कुठं मारले काय?
मैदान आपण तरी वीस पंचवीस मैदान केलेले आहेत.
होय.
सगळे नंबरातले एक नंबर दोन नंबरचे सगळे मैदान केलेले आहेत.
आताच लेटेस्ट मधलं कुठलं?
लेटेस्ट मिरजमा.
लेटेस्ट मध्ये एक दहा पट्टे एकच आहे आता सध्या.
तुमच्या जर विचारलं तर घोड्याचं म्हणजे अविस्मरणीय मैदान कुठलं सांगता? घोड्यानं नावच केलं होतं.
पट्टणकोडी.
आपलं कर्नाटकात पट्टणकुडी गाव आहे.
हा हा.
त्या मैदानाला म्हणजे गाडी सगळी शेवटला राहून गाडी पुढे फायनलला एक झाली.
तिथं आहे. एक नंबरला आलती का गाडी?
होय होय.
सलग दोन मैदान.
होय, सलग दोन महिने. आता ड्रायव्हर कोण यंदा? आता ड्रायव्हर तेच का?
ड्रायव्हर गेलो ना लगमान.
दादा नमस्कार, तुमचं नाव?
लग्नांना फळ.
कधीपासून तुम्ही गा- घोडागाडी चालवताय का?
आता दहा वर्ष झाले की.
दहा वर्ष झाले. पहिला अनुभव कसा सांगताल म्हणजे?
स्वतःच की आता स्वतः जनावर होते आपले, आपल्या जनावर शिकले.
हा. भीती भीती काय वाटली नाही पहिल्यांदा एवढं चालू होतं?
काय नाही नाही नाही.
आतापर्यंत किती गाड्या नंबरात आणल्या?
जाईल ते नंबर घ्यायच.
होय, जायचं नंबर.
होय.
चालेल. किती वर्ष झाली तुम्हाला या क्षेत्रात ड्रायव्हर?
तरी दहा वर्ष झाली की.
दहा वर्ष झाली. तुमचं गाव कुठलं?
अब्दुललाट.
त्या गाडीवर आपले फिक्स असताय का एकनिष्ठ का कसं?
होय, नाही नाही, सगळ्या गाडीवर असते तिकडे.
सगळ्या गाडीवर प्रत्येक एरियातले आपलं जाईल ते.
होय.
धन्यवाद.